वळूया पुढल्या बातमीकडे. शिंदेंच्या वेदनेवर अजितदादांची फुंकर. अर्थसंकल्पीय भाषणानंतर घडलं गंमतशीर नाट्य. फडणवीसांनीही घेतली शिंदेंची फिरकी.
महायुतीच्या काळातलं हे पहिलं अर्थसंकल्पीय, आता हा अर्थसंकल्प आहे आपला. गेल्या वेळेस पण आम्ही तिघं होतो, खुर्च्यांची थोडी अदलाबदल झाली आहे.
मनात तर काही जात नाही ते.
अदलाबदल झाली असली तरी सुद्धा टीम तीच आहे.
येस.
अदला बदल झाली पण बदला बदल नाही झाली.
आणि टीम वर्क म्हणून जे आम्ही गेल्या 2.5 वर्षात काम केलं महायुती सरकारने, तेच आम्ही पुढे या ठिकाणी पुढे नेतोय. महायुतीच्या काळातलं हे पहिलं अर्थसंकल्पीय, आता हा अर्थसंकल्प आहे आपला. गेल्या वेळेस पण आम्ही तिघं होतो, खुर्च्यांची थोडी अदलाबदल झाली आहे.
मनात तर काही जात नाही ते.
अदलाबदल झाली असली तरी सुद्धा टीम तीच आहे.
येस.
अदला बदल झाली पण बदला बदल नाही झाली.
आणि टीम वर्क म्हणून जे आम्ही गेल्या 2.5 वर्षात काम केलं महायुती सरकारने, तेच आम्ही पुढे या ठिकाणी पुढे नेतोय. महायुतीच्या.